रखडलेला खरीप पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर तात्काळ जमा करा. बाजार समिती संचालक धनंजय गुंदेकर यांनी कृषी अधिकारी गंडे यांना निवेदन देऊन मागणी केली आहे. सदर निवेदन आज बुधवार दिनांक 22 मे रोजी दुपारी 1 वाजता दिले आहे. यावर्षीचा खरीप पीक विमा नुकसान भरपाई रक्कम शेतकऱ्यांना अद्याप मिळालेली नाही. दुष्काळी परिस्थिती असताना देखील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान व पीक विमापासून वंचित ठेवण्यात आलेले आहे. खरीप हंगामाची पीक विमा रक्कम आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होणे आवश्यक असल्याचे धनंजय गुंदेकर यांनी म्हटले आहे. पुढील वर्षीचा खरीप हंगाम जवळ आला असून देखील शेतकऱ्यांना हक्काचा पीक विमा नुकसान भरपाईची ही रक्कमही बी भरणासाठी मिळणे आवश्यक आहे. तालुका कृषी अधिकारी गंडे यांना निवेदन देत याबाबत लक्ष घालून लवकरात लवकर शेतकऱ्यांना खरीप व रब्बी पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करावा, अशी मागणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक धनंजय गुंदेकर यांनी तालुका कृषी अधिकारी गंडे यांना निवेदन देऊन मागणी केली आहे.